नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपालीज किचन रेसिपीमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे इंदोरी पोह्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या जिरावन मसाल्याची रेसिपी. त्यासाठी मी इथे घेतले आहे 1 चमचा बडीशेप, 1 चमचा अख्खे धने, 1 चमचा जिरे. इथे मी घेतले आहे 7 ते 8 मिरे, 7 ते 8 लवंग आणि अर्धा इंच दालचिनी. पाव चमचा मी इथे घेतली आहे सुंठ पावडर, अर्धा चमचा मी इथे घेतली आहे जायफळ पावडर, 2 चमचे आमचूर पावडर, 1 चमचा मी इथे काळं मीठ घेतलं आहे, अर्धा चमचा इथे मी इथे लाल तिखट आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल घेतला आहे, 1 तेजपान घेतला आहे. आता हे सर्व साहित्य आपण मंद आचेवर भाजून घेणार आहोत. इथे घेतले आहे मी जिरे, बडीशेप, धने, लवंग, मिरे आणि दालचिनी आणि तेजपान. आता हे सर्व साहित्य आपण मंद गॅसवर छान व्यवस्थित भाजून घेणार आहोत, जोपर्यंत याच्यामध्ये सुगंध येत नाही बाहेर. खडे मसाले इथे भाजून झाले आहे. आता आपण याला एका वाटीत काढून घेऊया. आता मी याच्यात ॲड करते आहे आमचूर पावडर. गरम असतानाच आपल्याला हे सर्व साहित्य इथे ॲड करून घ्यायचे आहे. लाल तिखट, आता याच्यात ॲड करूया जायफळ पावडर, सुंठ पावडर, मीठ. तर याला मिक्स करून घेऊया. साहित्यामध्ये मी इथे हळद आणि हिंग दाखवायला विसरले होते, त्यामुळे मी आता इथे ते ॲड करते आहे. इथे मी घेतले आहे अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घेतली आहे. त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे सगळे मसाले मिक्स करून झाले आहे. त्याला आता थोडे थंड करून मिक्सरला वाटून घेऊया. तर तयार झाला आपला इथे Jeeravan Masala, जो इंदोरी पोह्यांवर आपण टाकून खाऊ शकतो आणि पापडवरही टाकून खाऊ शकतो आणि खाण्याची लज्जत वाढवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.